रानाकडे निघालेले असते ते. प्रणव हाय असा माघारी पळत येतो आणि तिथं सांगतो की अहो बाळू काका पळा, हे आल्या ते भावनगाना आल्यात.
बावनगाना
अण्णांनी ते हे केलेलं असतं असं, तोपर्यंत गाणं हे पोचत्यात. अण्णा हाय असं
घेते
अडकून घेतो नरड्यात. आणि दुसरं एवढं म्हणत
मग कळतं ना तुम्हाला हा आपण अंदाज होता माणसाचा.
आणि ही पोचत्यात तिथं, तिथं पोचल्यावर हे आल्यावर डोळ्यात दाराच की दारात खोकत्यात निघाणार. हे आल्यावर काय झालं?
मला अजून कोणी दिसले नाही.
मी तर उलट वाट बघतोय.
पैसे घेतो बरोबर.
बरं का असं, मी तर उलट वाट बघतोय माझ्या रानात कवा गोनच दिसती.
महाराज हात करा थोडा.
मी सर
ऍक्शन.
बोला परत घ्या.
Cut.
तुम्ही घेताय का सर आधी?
Roll sound, roll camera, action.
आमचं चाललंय ना मालकातून काढायचं.
अरे पोट कुठे चालले पाटील? ह्या वयात ह्या पोटाचा नगारा भर.
कट करा की आम्ही कट करावं लागेल.
एक मिनिट थांब. कट
त्याचा डायलॉग होत होता म्हणून थांबलो होतो.
बरं.
बरं घालून माहित पडलं.
तू दुसती आहे.
तसंच आहे.
हा लय चॅप्टर आहे उचापती खोर तुम्ही दोघ जण.
ए तसंच पाहिजे, आतून दोस्तीन वरून कुस्ती दाखवलं पाहिजे.
हा
राजकारण्यांचा आदर्श घ्या.
हो
हा
काय करताय तुम्ही?
बरं जाऊ द्या. डॉक्टरकडे गेलता, काय झालं?
डॉक्टर सुभाषराव म्हणले काळजी घ्या, कोलेस्ट्रॉल वाढत चालले, आपण खाण्यावर आचपेच नसल्यामुळे हे असं होतंय. आपल्यावनी जग वळखावं. तुम्ही माझे मित्र, तुम्ही सुद्धा बऱ्यापैकी खाता घरात असार बसा.
फिरलं सर, फिरलं
ए इथे इकडून गेला सर. सर सर बाहेर आहे, बाहेर
मास्टर
हा, तसं तसं
सर बाहेर आहे. ए ये लवकर ये.
सर.
इकडचं कट म्हणू नका.
सुरुवातीपासून हे कसं होतं, मी निघून गेल्यावर
शिवा, ए शिवा,
ह्याला पाठवू नको पप्याला, ताणलं त्याला लय लोड दिवस जाऊ नको.
ठीक आहे. ओके.
बिडे सर काय विषय सर?
तुम्हाला पप्याला शेलक्या कामाला ठेवलाय.
ए सिमेंटच्या इथं लावा.
याल नाही त्याला लय ताण देत जाऊ नका तुम्ही,
सरकारी माणूस.
हो नेवसे सरपंच,
त्याला बाहेर लावत जाऊ नका.
एक काम कर ना, कोणतरी वरनं घ्यायचा का कॅमेरा, धीरज किंवा तू ह्याच्याहून घ्यायचा, टाक येऊन असा खाली.
मास्टर तू लावलाय ना?
बोलायचं काय करा.
बरे तू सेंटरला नाही घेत मला वाटतंय.
पण ते प्रणव तिरका होईल ना, तू हिथनच घेतला पाहिजे.
सेंटरला सेंटरला
ना काय नाही, ते कामच बोला की.
इकडे ये.
कामाविषयी घ्यायचं.
हा इथं येऊन बघणे बसणे.
सगळ्यांच्या वार्डात चांगलं पाणी सुटल याची मी दक्षता घेतलेली आहे.
हा
काय भ्रष्टाचारी मंडळी,
आले आले,
या राम राम.
अरे गावगाड्यात लक्ष घातलं पाहिजे बाळू.
चला अरे
चांगल्या कामाला मांजरच आडवी.
कट
पाहिजे ना.
तिकडून आहे ना.
नाही नाही, पण तुम्ही तुझ्यात कोण कोण घेतलं रे?
सगळीच आहेत.
पण मी संपूर्ण दिवसामध्ये तिकडून एक लाव, आमचा टू शॉट लागला तरी चालेल.
ए छोट्या, एक मिनिट सर साईडला.
चला.
छोट्या.
नाही पुसायचं.
राहू दे आता.
थांबा की, थांबा थांबा.
नाही तिकडे नाही कॅमेरा.
ते झाले हो, दे नाही नाही, ते नाही दिसत.
एक हात जाऊन द्या.
अरे तसं
एक हात जाऊन द्या.
ही तिकडे घेतली, ऐक, ही तिकडे घेतली आणि इकडे बघ. Roll sound.
Rolling.
Roll camera. Rolling. Action.
अण्णा, एकच नंबर बिर्याणी केली.
हा. गाणं.
छान झाली ना?
छान म्हणजे
पचन बी चांगलं झालं पाहिजे. बडीशेप घ्या.
बरं, एक मिनिट.
आजपासून रामभाऊ नॉनव्हेजचा विषय घरात निघाला पाहिजे, बंद म्हणजे बंद. पण भाऊ तुमच्या काय झाला?
धीरज, तू इथं उभा राहा. धीरज, तू इकडे उभा राहा बरं.
ते सांग त्यांना कोलेस्ट्रॉल वाढलंय, बंद करायचंय, मग बरोबर आहे.
अजून मागं.
तुम्हाला तुम्ही किती आहे?
हा, कोण दिसते भाऊ? बसते बसताना दिसते का भाऊ?
बरोबर.
एंट्री बसते.
ओके.
आजपासून तुमचं म्हणायचं.
हे लावलं ना माहिती
असू दे की थोडंसं बसताना
तुमचं म्हणजे होता.
माझ्याकडे
अरे चेहरा मुंडकं कट नाही झालं पाहिजे, लक्षात घे.
उज्जैन सरांना घ्या.
आमची तोंड का वाता?
हा? हा.
आमची तोंड का वाता?
मग शेवट एक मत होतं, ठीक आहे बाबा, घरातलंच बंद म्हणून.
मी आपला नाराज आहे.
मी म्हणतो शेवट जाऊ द्या.
अण्णांनी बेकार तोंड केले.
खाल्ली.
ती गणान अण्णा ही दोन लागल्यात ना.
दोघं घेतले तरी चालतील. छोट्या.
म्हणजे मी हाक मारतो. पाण्याचा तांबे आहे का? एखादी कारभारी रानात भाकरी घेऊन आली असती. अहो म्हणायचं मी उलट वाट बघते तुमची, कवा जेवायला येत आहे, कवा पाक दुपार झाली की म्हणायचं.
स्वयंपाक बी झाला नाही.
आणि मी म्हणलं नाही नाही स्वयंपाक झाले नाही म्हणत, त्या वाट उलट बघते त्या, ह्यातनं सर घेऊ.
एक सांगा कोण.
ऐका.
1:30 वाजत आली. हा सांगा.
त्या त्यांनी स्वयंपाक केलेला आहे, केलेला आहे, वाट बघताय उलट तुम्ही. पण हे म्हणतात तुला कळत नाही, रानात भाकरी घेऊन एखादी आली असती. हा म्हणायचं मला माहित होतं का तुम्ही रानात घेऊन बोलावलं, मला वाटलं गावात कुठं टकळ्या हाणत बसलाय, मला तेवढीच काम आहे म्हणायचं, टकळ्या हाणत बसायला.
बदलला आता.
हा, ही चांगलं आहे सर.
घ्या घ्या घ्या. हा हो, हे घेऊ.
थांबा सर एक.
एक मिनिट भाऊ, थांबा, हे फक्त हे करू दे.
बघा बरं आता.
बघ असं सर, असं बसलं तर बघ.
नाही नाही भाऊ, आज सरून बसू दे की सर. असं नको ना बसायला छोट्या, असं
बस का?
ऐक की, असं येऊनच बसू ताव ते फ्रेम लागत.
आलं लक्षात?
मग ते दादा दिसते ना, त्या मावशी तिथं उभा राहिल्या.
नाही दिसत आतलं, नाही दादा दिसत हे तसं.
बंद करावं लागेल.
मग असं लावा तुमच्या.
दार लावलेलं आहे काय? मी उघडून येऊ का?
काय?
नाही, पाणी नाही आणायचं. तुमच्या ताव काढतात पाणी पिऊन घेऊन घ्या, कळत नाही वय पाणी आणायचं. अहो उलट मीच वाट बघती सकाळपासून जेवायची तुमची.
आमिर चल.
चला.
हा.
सर आउट आहेत का फ्रेम मधनं?
आउट आहे ना.
Roll sound, rolling, roll camera, rolling, action.
Kusum, ए कुसुम, आ कुसुम.
काय झालं वरडायला?
कट. तुझ्यात आलं काय झालं वरडायला? ओके.
त्यांचं आलंय ना.
खाल्ली असते ना मी.
अहो त्याच्यासाठी इतका कालवा करताय काय?
इतका कालवा सतुशाला कुणी पाठवलं जत्राला? हा, तुला म्हणलं होतं सतुशाला जाऊ नको, बायका पोरासे स्वतः गेला.
काय
काय मेरे हे उन्हातानाच काय चाललंय?
चिक्कू शोधतोय.
सापडतं सापडतं.
पिकल्यात का काय? सापडायचं हुडकाय लागतं दादा.
तुमचं काय चाललं?
अण्णाच्या वयस ना.
अण्णाच्या वयस लावला असता ना तुम्ही असं घेतलं.
ए ये मिटन पप्पा आणू.
रोल.
आधीच येतं गाडी ऐकू.
रोलिंग.
गाडी आधीच ऐकू येते काय?
रोलिंग आहे ना?
थांबा थांबा थांबा.
ऍक्शन.
तुम्हाला बोर झालं? कसं काय बोर झालं तुम्हाला? चेहरा पडला एकदम, सुकला एकदम चेहरा. झालं काय अण्णा? टेन्शन कशाचं आहे?
तो लागला आणि तो पण ओके झालाय. आंबा.
आंबा ना? तीन लागले की.
तिसरा गुढे.
शिव एक.
हां.
बरं सर तुम्ही आज येणार आहे का? बरं सर आत येणार का? तिथनं सगळं घेणार आहे, इथे घेणार आहे. ऐकी ह्यांची मुवमेंट आपली सगळी
झालं ना डायरेक्ट कपडे ना?
आलं.
ओके. बरं आता कपडे घालून नटून निघालो इकडून, ही बेळ घेऊन आल्यात का?
मेलोय का जिवंत आहे हे वय मैत्रीण.
अहो बाहेर गेलतो राव, मी गावाला गेलतो 2 दिवस.
फोन केला का मला? फोन
अण्णा जावायला काय किंमत आहे का नाही? एवढी प्रेमाने वेळ आणली आणि तुम्ही मग गाणा खा खारे वेळ गाणालाच खा खा म्हणायचं. पण तुम्ही काय करायचं, थोडेसे 2-4 लाह्या टाकायचं. अरे खा की पोरा, मुठमुठ खाय शिक की.
खोलू नका.
ओ रामभाऊ चला.
ऍक्शन म्हणेपर्यंत ती वेळ खोलू नका. हा ती शूटिंगलाच राहायची नाही.
आणि अशी ब्रँड आणली की बोलायचं काम नाही.
म्हणून म्हणतो शूटिंगलाच राहायची, मग बाकी आणायची.
Roll camera action.
Mix करा गाणा, भेळ मिक्स करा.
कट.
चाललंय.
अण्णा सर एक मिनिट.
नाही नाही, इकडं आलोय, इकडं सांग इकडं.
ऍक्शन मध्ये मूड धरतो आडव्या.
एक सीन काढायला आणि घरी न्यायला लावतो.
असं करून हा अण्णा डायरेक्ट खात्यात.
चिटकावल्यागत वाटते.
झालं का समाधान?
पापडी नको.
हे का ठेवतो आम्ही आणि पूर्ण परब्रह्म.
एक शेवटचं फक्त एक फक्त क्लोज घ्या, वेळ संपलेली आहे.
गाडीतच असू दे.
घ्या काढून फोन. ए लावा शिन पटकन.
काय कायतरी इथनं ऊसातनं कुठनं
पण ह्यांना माहित नाही ना होत की ही आलं म्हणून. म्हणजे अन्न मटण खाल्लं हे तुम्हाला नसतं ना माहिती, बरोबर ना?
अण्णा
किंवा किंवा गाण्याचा फोन बी नाही तुम्हाला आलेला, तसं काय होऊ शकतं की आलो इथं.
गुत्ते ना परत.
तू हाक मारा अण्णा.
हा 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 हाक मारतो
अण्णा.
एक असं करा तुम्ही बरं का, अण्णा आल्यावर अण्णा म्हणलं हे कुणी सांगितलं रे तुम्हाला? अहो, काय ती बनवायलाच कोणाला यांना म्हणून विकत आणलं ही, असं म्हणावं लागेल.
ऐक ऐक उजा अण्णाला फ्रंटला बसू दे, दोघे इकडून दोघे इकडं असं बसा. अरे इकडून फ्रेम लाव, ती जळेल का छोट्या असं? नाही अण्णा
नाही जळत.
अण्णा चला
डायरेक्ट बसू दे की.
डायरेक्ट बसले.
चला.
सुख टोचतं बरं का सोबत, कधी सुख टोचतं ह्याला म्हणते.
माणूसच गेला बाहेर आमचा. बनवतो कोण
भयानक गरमी आहे बघ.
बोलता बोलता होते.
बरं का, तुमच्या दोघांवर हे कॅमेरा, ह्या तिघांवर ते कॅमेरा.
ए धीरे मागचं तू.
मी ताटासहित घेतलंय धीरज.
हे दिसत नाही ना?
नाही, मी फक्त ह्यांचं
नाही.
हे दिसतंय का हे रेकॉर्ड?
हा नाही दिसत.
लगेच म्हणायचं आपण.
धीरज तू पण ताटासहित घे.
ठीक आहे ठीक आहे मग. अण्णा अण्णा येते अर्ध.
हा येऊ दे की.
काय अडचण नाही असली.
सायलेन्स. आपण
उचललो कोणी कोणी होतं मला सांगा.
नाही उचललं होतं.
पप्पू नव्हतं उचललं, पप्पू मागं होता ताटा उचला. ए चपला धरा, चपला पप्पू आणि
मग तो मागणं सगळ्या चपला या.
ए चपला धरा म्हणून.
पप्प्याची तारा मग चपला घेऊन, पप्प्याची तारा मग पप्प्याचा बी शिंग काढाय, चपला घेऊन येतो असं.
काढ की तू पण जा की इथं.
चला लय टेम्परेचर आहे लागा, मरणाचं ऊन आहे. चला ब्रेक करायचा आहे, चला उरका लवकर.
जोरात घाल के, जोरात. अण्णा ए ऐक, अण्णांना पालत कर, पालत कर. पोटाव झोपो, पोटाव झोपो, अरे पोटाव झोपो, अरे उद्या पोटाव झोपो. अण्णांना.
अरे मला कुठे टाका? अरे माझ्या अंगावर, अरे माझ्या अंगावर कुठे पोरागत आवाज काढायला लागलाय.
अरे उद्या
अण्णा खरं अडकुतलंय. ए काय बी करायला लागलं आपल्या, काढायला लागलं का?
अरे पाहुणा कळलं तर पाहुणे.
ए बेकारी होईल. ऐका
अण्णाला आता काय करावं?
बेकारी होईल का? ए अरे बेकारी होईल का? काढलं पाहिजे हळू. अण्णाला झोपवा पोटाव, खरं झोपवा तुम्ही. ऐका अण्णा, एकच मिनिट मी ऐका नाही, तुम्ही कसं धरा अण्णा. मी नाही नाही ऑर्डर देऊनच घ्या.
तुला आणणार सर, दुसरी टाकू आपण एक.
बरड फलटणच्या मध्ये चांगला पाऊस पडला. हो, वलकच झाली.
सर
बाया घरोघरी सगळीकडे फरशा झाल्या सीताताई. तुम्ही बरं बाया सारवानाचं ठेवलंय.
अहो ती कसं असतं पाटील ताई.
काय अण्णा?
कट घ्या क्लोज, चला.
कुशाल गावची पाटली मोठ्याने.
पाहिजे भांडण
हा
मी म्हणलं पाटील आणि तुम्ही मित्र आहे, घेऊन सासरा आहे म्हणल्यावर
नाही त्याला
बोलू नका.
बरं आहे की.
अगं बाया अण्णा, माझी का नक्कल करताय तुम्ही?
तुमची नक्कल करत तुम्ही काय माझी मिळून काय?
अगं बाया, मी हुनीचं नातं जोडायला लागलाय बाया अण्णा. मी लय तुम्हाला चांगलं समजत होती. अव
चांगलाच आहे की मी.
तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती मला. हा अव लग्नाच्या आधी अशीच एक जणाने माझी टिंगल काढली तर माझ्या बापाने भावाने बदड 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 बदडला त्याला. आणि आता तुम्ही ह्या वयात माझी म्हातारपणी टिंगल करताय वय.
उतरावाय त्याला उतरून पिकत घालायचा आडी गाण गाण व्हायला लागल्यात, आळे पडायला लागले.
हात लावला म्हणून त्या.
चला तुझा ये ना camera. Roll sound, rolling, roll camera, rolling, action.
गबासा की का त्यांचा आवाज काढताय का? अण्णा तुम्हाला बी कळत नाही का?
धीरज, तू एक काम कर.
म्हणलं क्लोज नंतर घ्यायचं, आधीच कुठं?
थांब की, अण्णांच्या ह्याच्यावर घे फक्त तू.
ठीक आहे.
आणि तू एवढे थ्री किंवा हे आली तरी चालतील.
ठीक आहे.
मास्टर शिवाय कसं?
जेवढी येतील तेवढी सगळे.
आणि नंतर मग परत मास्टर मागे जाईल.
मग सगळ्या शेवटला घ्यायचा का खो क्लोज? सगळा सीन झाल्यावर तेवढा क्लोज फक्त कंटिन्युटी.
कुत्र्याचा हो नाही तर माकडाचा हो. अण्णा काय भानगड आहे मला सांगा.
सांगतो.
मी जाऊ का रामभाऊ घरी? मला दारा काढायचं.